मना मनात राम, चराचरात राम, आता अयोध्येतही विसावणार राम. न भूतो न भविष्यती. क्षणाचे साक्षीदार व्हा letsup सोबत. सोहळा अयोध्येचा.
अयोध्येतील भव्य राम मंदिराचं लोकार्पण आणि प्रभू श्री रामांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ही तारीख निश्चित करण्यात आली आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मंदिराचं लोकार्पण होणार आहे. अनेक वर्षांच्या न्यायालयीन लढ्यानंतर आता रामलल्ला हे भव्य दिव्य आणि नव्य अशा राम मंदिरात विराजमान होणार आहेत. तर या मंदिरासाठी अनेक कारसेवकांनी त्यांचं बलिदान दिलं आणि आज तेच बलिदान सार्थक होऊन अयोध्येमध्ये राम मंदिर उभं राहते. तर आता याच राम मंदिराचा नेमका इतिहास कसा राहिलाय आणि आतापर्यंत काय काय घडत आले याबद्दलच थोडक्यात जाणून घेऊयात. तर अयोध्येमध्ये राम मंदिर उभं करण्याचं स्वप्न पाहिलं ते खऱ्या अर्थानं विश्व हिंदू परिषदेने आणि याची पायाभरणी केली ती म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांनी, ज्यांचा उल्लेख केल्याशिवाय राम मंदिर आंदोलनाचा इतिहास हा अपूर्णच आहे. तर ही गोष्ट सुरू होते ती म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर पासून, ज्या काळामध्ये पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आणीबाणी घोषित केली होती आणि या आणीबाणीच्याच विरोधात संपूर्ण विरोधी पक्षांनी एकत्र येत जनता पार्टी या पक्षाची स्थापना केली. यामध्येच एकोणीसशे एक्कावन्नला डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांनी स्थापन केलेल्या जनसंघाचा सुद्धा समावेश होता आणि याच जनसंघाचे लालकृष्ण अडवाणी हे सदस्य होते. मात्र एकोणीसशे सत्याहत्तरला या पक्षामध्ये कलह निर्माण झाल्याने लालकृष्ण अडवाणी यांनी अटल बिहारी वाजपेयी यांच्यासोबत भारतीय जनता पार्टी म्हणजेच आजच्या भाजप या पक्षाची स्थापना केली. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये इंदिरा गांधींची हत्या झाली आणि याच दरम्यान लोकसभेच्या निवडणुका सुद्धा लागल्या होत्या. मात्र यामध्ये इंदिरा गांधींच्या हत्येमुळे काँग्रेसबद्दल लोकांच्या मनात सहानुभूतीची लाट पसरली आणि काँग्रेसने त्यावेळेस एकतर्फी विजय मिळवला. तर भाजपला केवळ दोनच जागांवरती त्यावेळेस समाधान मानावं लागलं होतं. त्यामुळे पक्षाचे अध्यक्ष अटल बिहारी वाजपेयी यांनी आपलं अध्यक्षपद सोडलं आणि अडवाणी हे पक्षाचे अध्यक्ष झाले. अडवाणी हे कट्टर हिंदुत्ववादी होते आणि त्याचाच परिणाम पक्षाच्या विचारसरणीवर दिसायला लागला होता. आणि याच दरम्यान विश्व हिंदू परिषदेने बाबरी मशिदीच्या जागेवर राम मंदिर निर्माण करण्यासाठी आंदोलनं सुरू केली होती. इतकंच नाही तर भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा राम मंदिर निर्माण करण्याची घोषणा करण्यात आली होती. तर या आंदोलनाला मूर्त स्वरूप देण्यासाठी अडवाणी यांनी एकोणीसशे नव्वद मध्ये गुजरातमधील सोमनाथ या शहरातून रथयात्रा काढली होती. तर सोमनाथ म्हणजे असं शहर ज्या शहरामधील हिंदू मंदिरांना मुस्लिम आक्रमणांनी उद्ध्वस्त केलेलं. याच यात्रेदरम्यान अडवाणींची अनेक आक्रमक भाषणं सुद्धा गाजली.
ज्यामध्ये ते म्हणाले होते की सौगंध राम की खाते है मंदिर वही बनाएंगे. आणि याच घोषणा आजही अनेक भाजप कार्यकर्त्यांच्या तोंडून आपल्याला ऐकायला मिळतात. या यात्रेला गुजरातमध्ये प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि गुजरातमध्ये याच यात्रेच्या यशामध्ये नरेंद्र मोदी यांचं सुद्धा मोठं योगदान राहिले. आजही त्यांचे यात्रेतील अडवाणींसोबतचे फोटो आपल्याला पाहायला मिळतात. मात्र याच यात्रेदरम्यान हिंदू मुस्लिम वाद चिघळला आणि अनेक ठिकाणी दंगली झाल्याने ही यात्रा तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदला अयोध्येत पोहोचणार होती. मात्र त्या अगोदरच बावीस ऑक्टोबरला ही यात्रा बिहारमध्येच असताना मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांनी अडवाणी यांना नजरकैद केलं आणि तरी देखील तीस ऑक्टोबरला देशभरात असंख्य कारसेवक हे अयोध्येत पोहोचले होते आणि यावेळी त्यांच्यावर पोलिसांकडून गोळीबार सुद्धा करण्यात आला होता आणि ही यात्रा त्यावेळेस थांबवण्यात आली होती. त्यानंतर दोन वर्षांनी म्हणजेच एकोणीसशे ब्याण्णव मध्ये विश्व हिंदू परिषदेने बाबरी मशिदीच्या शेजारीच राम मंदिर निर्माण करण्याची घोषणा केली. या घोषणेनंतर पंतप्रधान नरसिंहराव आणि अडवाणी यांनी या आंदोलनातून कोणताही भारतवाद चिघळणार नसल्याचं आश्वासन दिल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने कारसेवकांना सहा डिसेंबरला अयोध्येमध्ये एकत्र भजन करण्याची परवानगी दिली. यावेळी स्वतः लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, विश्व हिंदू परिषदेचे नेते अशोक सिंघल, भाजप नेत्या विजयराजे सिंधिया, उमा भारती आणि बजरंग दल या संघटनेचे काही नेते उपस्थित होते. तर या सर्वांनी विरोध करून सुद्धा काही कारसेवकांनी बाबरी मशिदीच्या घुमटावर चढून ही मशीद पाडण्याचा प्रयत्न केला होता. तर काही वेळातच ही बातमी अख्ख्या देशभर पोहोचली आणि त्यामुळे अनेक ठिकाणी धार्मिक दंगली सुद्धा उसळल्या. परिणामी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री कल्याण सिंह यांनी मुख्यमंत्री पदाचा आणि अडवाणी यांनी लोकसभेच्या विरोधी पक्षनेते पदाचा राजीनामा दिला. तसंच राजस्थान, मध्य प्रदेश आणि हिमाचल प्रदेशातील भाजपची सरकारही बरखास्त करण्यात आली. आर एस एस आणि विश्व हिंदू परिषदेवर बंदी सुद्धा घालण्यात आली आणि या प्रकरणी अडवाणी आणि त्यांच्यासह इतर काही नेत्यांवर गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आले होते. आणि यानंतर तब्बल तीस वर्षांच्या कायदेशीर लढाईनंतर दोन हजार वीस मध्ये सीबीआयच्या विशेष न्यायालयाने अडवाणी यांच्यासह सर्वांना निर्दोष ठरवलं. तर अडवाणी यांच्याबद्दल सांगायचं झालं तर अडवाणी यांचा जन्म हा एकोणीसशे सत्तावीस मध्ये सिंध प्रांतातील कराची या ठिकाणी झालाय. शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर याच प्रांतातील हैदराबाद शहरातील एका शासकीय महाविद्यालयात त्यांनी प्रवेश घेतला आणि वयाच्या चौदाव्या वर्षीच अडवाणी हे संघाचे स्वयंसेवक सुद्धा झाले होते. तर ते नियमित संघाच्या शाखेला जायचे आणि त्यानंतर त्यांची कराची शाखेचे प्रचारक म्हणून सुद्धा नियुक्ती करण्यात आली होती. मात्र एकोणीसशे सत्तेचाळीसला देशाची फाळणी झाल्यानंतर अडवाणी यांचा परिवार हा मुंबईत स्थायिक झाला आणि त्यानंतर त्यांनी मुंबई युनिव्हर्सिटीच्या लॉ कॉलेजमधून कायद्याचं शिक्षण घेतले आणि एकोणीसशे एक्कावन्न मध्ये ते जनसंघाचे सदस्य झाले आणि त्यानंतर अडवाणी हे दिल्लीमध्ये स्थायिक झाले. आणि आज याच लालकृष्ण अडवाणींच्या रथयात्रेचं फलित म्हणून राम मंदिराचं निर्माण झालं असून येत्या बावीस जानेवारीला या मंदिराचं लोकार्पण सुद्धा होणार आहे.
मात्र दोन हजार चौदाच्या मोदी शहा यांच्या भाजपमध्ये पडद्याच्या मागच्या कलाकारांप्रमाणेच अडवाणी सुद्धा मागेच राहिलेत. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच नवनवीन विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.